आज ह्या इथे आपण पाहणार आहोत होममेड बटर स्कॉच. हे कसं बनवायचं पाहूया. त्यासाठी लागणारे साहित्य मिक्स ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेत मी. ते आपण तव्यावर छानपैकी रोस्ट करून घ्यायचे. त्यात थोडं बटर टाका, अर्धा चमचा टाकलं तरी बस होईल. छानपैकी खरपूस असे भाजून घ्या ड्रायफ्रूट्स. मी इथे अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घेतले होते. आता आपण ड्रायफ्रूट्स काढून घेऊया एका प्लेटमध्ये. त्यानंतर आता तव्यामध्ये आपण 10 ते 12 चमचे साखर घेणार आहोत. साखर पूर्ण विरघळून घ्यायची आपल्याला. साखर आपली विरघळत आली हळूहळू. त्यामध्ये साखरेचे कोणतेही बारीकसुद्धा कण राहायला नको, एकदम पूर्णतः विरघळून घ्यायची. आणि त्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. साखर पूर्ण विरघळून झाली की त्यानंतर त्यात आपण बटर टाकणार आहोत. छोटा अर्धा चमचा बटर लागेल आपल्याला, किंवा 1 चमचा छोटा टाकला तरीही चालेल. साखर आणि बटरचं मिश्रण छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ते एकजीव झाल्याच्या नंतर त्यात आपण फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते ॲड करणार आहोत. आणि हे सर्व मिश्रण आपण एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित एकजीव झालं की त्यानंतर एका तूप लावलेल्या प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे आणि ते थंड व्हायसाठी ठेवलं आहे. थंड झाल्यावर आपले बटरस्कॉच असं दिसतं. हे बटरस्कॉच मी क्रश करून घेतलेलं आहे. रेसिपी कशी झाली आहे मला नक्की कळवा. या बटरस्कॉचचा उपयोग आपण आईस्क्रीम, केक्स आणि चॉकलेट फिलिंगसाठी करू शकतो.